हकीरा भाग नव्वा माळवाडीची मटकरी पलंगावर पडून घोरत होता मध्येच त्याच्या तोंडाची मचमच होत होती आपल्याभोवती एक महासंकट विळखा घालीत आहे याची त्याला मुळीच जाणीव नव्हती बाहेर सावळा आडणा मारायचं काम वेगात करीत होता त्यात त्याला ते कार्य कसलाही आवाज न होऊ देता पार पाडायचं होतं आडना मारून आत शिरण्यापूर्वी दंगल होणं हे हुकमी पराजय होण्यासारखं असतं याची त्याला कल्पना होती म्हणून ते आपलं कार्य जलदपणे काळजीपूर्वक करीत होता आणि फकीरा हातात तलवार घेऊन नाचत होता त्याचं मन वाड्यात शिरण्यासाठी उत्सुक झालं होतं सर्व कार्य पार पाडून सूर्योदयाच्या आत आपण आपल्या घरी गेलं पाहिजे आणि त्या बेताना हा कार्यभाग उरकावा असं त्याला वाटत होतं म्हणून तो एकसारखा म्हणत होता सावळ नाना आटप लवकर नाहीतर घात होईल सावळा दरवाजा मारून फकीराला म्हणाला हां तयार असा तयार हाय दरवाजा द्या लोटून फकीरा गंभीर आवाजात म्हणाला आणि सावळानं तो प्रचंड दरवाजा लोटला त्याच्या आवाजानं रात्रीच्या त्या शांत वातावरणात सारा वाडाच हादरला पेटत्या मशाली आणि नंग्या तलवारींनी मटकऱ्याचं अंगण गच्च भरलं सोप्यातील सर्व गुरं धडपडून उठली कुत्र्यांनी वाडा डोकीवर घेतला मटकरी दचकून जागा झाला आणि त्यानं लाथा मारून चाकरांना जागा केलं आणि मोठ्यानं बोंब ठोकली धावा धावा फकीरा पुढं होऊन त्वेषानं ओरडला बोंबलू नग नाहीतर मुंडकच मारीन कोणीच नरड्यातनं कसलाच आवाज काढायचा नाही नाहीतर जिवंत मराल पुन्हा सर्व काही पूर्ववत झालं उठलेले चाकर पुन्हा आपल्या जागी निप्चित पडले कुत्र्यांना मात्र फकीराच्या बोलण्याचा अर्थच कळला नव्हता ती आपली तशीच भुंकत राहिली मटकरी पुन्हा आपल्या जागी पडून पाहू लागला खांबाशी जखडून उभ्या केलेल्या कणगीवर कुऱ्हाडीचे दणके बसून कणगीबाहेर पडलेल्या त्या धान्यांची गंगा अंगणापर्यंत धावत फकीराकडे आली आणि पन्नास सशक्त माणसं धान्याची पोती भरून वाड्याबाहेर जाऊ लागली मटकऱ्याच्या पहिल्या बॉम्बेनं जागा झालेला गाव साधू घमांडी यांनी पुन्हा निजवला होता पन्नास माणसं जागोजागी गोफणी जोडून दगड सोडीत होती पुढे येणाऱ्याला चूजू थोपीत होती ताईनू महारानं एकट्यानंच एक, एक पान रोपली होती त्याचा तो प्रचंड देह गावकऱ्यांना भूतासारखा भासत होता त्याच्या ओरडण्यानं तो खोरा दरदरत होता कणगीतील धान्य पोत्यात भरून माणसं अंधारात पळत होती परंतु पुढील मुख्य पानच गावकऱ्यांनी रोखल्यामुळं एकही पोतं अजून हद्दीबाहेर जाऊ शकलं नव्हतं हे जेव्हा फकीराला उमजलं तेव्हा तो पुढं झाला त्यानं खुना करून आपली माणसं बाजूला काढली आणि मटखऱ्याची दावण कापून सर्व गुरं त्या पाणीतनं लोटली व एकदम गुरांच्या पिछाडीवर गोपणी सुरू केला त्याचा चिंचोळ्या पाणीत त्या गुरांनी भयंकर थडथळाट केला त्या रेट्यानं गावचे गडी मागं सरू लागले आणि सारख्या गोपणीचा मारा करीत फकीरानं वाट काढली पूर्वेला तांबडं फुटलं होतं दुष्काळानं पा पोळलेला मुलूक भकास भासत होता झाडं कशी तरी उभी होती वारा मात्र जोरात पळत होता रोगटलेल्या करवंदी झिपऱ्या सोडून बसलेल्या भिकाऱ्याप्रमाणं दिसत होत्या मात्र पूर्वेला जुनाच तजेला आला होता रंगीत ढगांनी मंद वाटचाल आरंभली होती सर्व काही शांत भासत होतं भूमी दग्ध होती तर प्रकाश चैतन्यमय दिसत होता निवडुंगात डंक कर करत होते पक्षी किलबिलत होते गावात देवापुढं करना वाजत होता त्याचा दीर्घनाद दूर दूर जाऊन भिडत होता निवडुंगात त्या लिंबाखाली मोत्यासारखी धान्याची रास लागली होती चिल्ली पिल्ली बुट्ट्या पाट्या घेऊन ओळीनं बसली होती जाणती पोरं चेकाळली होती कैक दिवसात आज प्रथमच ती दाण्याला स्पर्श करणार होती नुसत्या धान्याच्या दरवळानं कैकांची भूक मेली होती जणू अमृतच तिथं अवतरलं अवतीर्ण झालं होतं मुरा सहदेव तायनू महारते कर्ते पुरुष धान्य वाटीत होते बुट्या पळत होत्या मांगा महारांच्या घरात एक आगळा आनंद पैदा झाला होता कित्येक दिवस निश्चित पडलेली जाती जीव आल्याप्रमाणे घरघरत गर होती थंड चुलींना उभारा आला होता कितीतरी दिवसांनी आजच प्रथम तवे जाळ खाऊन तापत होते धान्य वाटून एक लहानसा ढीग उरला तो मापानं वाटता येणार नाही म्हणून मुरानं फकीराला विचारलं दाजी हो दान कसं वाटावं एक दानना गैर वाटू नका फकीरा म्हणाला डाव घ्या आणि डावीनं सारखं वाटा एक दाना एका माणसाला एक दिवस जगविल हे इसरू नका सर्व धान्य डावीनं वाटून झाला आणि सूर्य निवडुंगावर आला तो दिवस मांग महाराण महाराणा सोन्याचा दिवस भासला कोवळ्या उन्हात दारात बसून त्यांची पोरं ऊन ऊन भाकरी शांतपणे खात होती सर्व काही स्थिर झाल्यानंतर फकीरानं कंबर सोडली आणि तलवार देवाऱ्यात उभी केली दुसऱ्या दिवशी स्वतः प्रांतसाहेब आपलं लष्कर घेऊन गावात शिरला बाबर खानांच्या पोलिसांनी पहिल्या झपाट्यात फकीराला वेडा देऊन अटक केली आणि एकूण एक महार मांग कैद करूनच त्यांना चावडी गाठली चावडी तरुण व गाजलेल्या प्रथम बेड्या ठोकल्या काहींनी दावण लावली मग माळवाडीच्या मटकऱ्याला लुटणाऱ्या गुन्हेगारांचा शोध लावण्याचं कार्य सुरू झालं आयुष्यात प्रथमच हातात बेडी ठोकलेल्या अवस्थेत फकीरा उभा होता मुरा बळी बहिरू तैनू घमांडी सावळा या सर्वांच्या हातात बेड्या पडल्या होत्या झडतीत सापडलेल्या भाकरीच्या बुट्या पोलिसांनी चावडीत आणून त्यांचा ढीग लावला होता चावडी पुढील अंगण कैद्यांनी व गावकऱ्यांनी फुलून निघालं होतं पोलिसांनी वेशी दाबून धरल्या होत्या सर्वत्र संगीनी लखलकत होत्या त्या गर्दीत बाबर खान आपलं प्रचंड पोट सावरीत शांतपणे वावरत होता माळवाडीच्या मटकऱ्यांच्या चेहऱ्यावर विजयी भाव ओसंडत होता जेरबंद मांग महाराकडं कुर्या पाहतो मिशीला पीळ भरीत होता फकीराच्या अटकेची बातमी समजताच विष्णुपंत धावतच आले त्यांना पाहून गर्दी पांगली लोकांनी भांग करून पंताची वाट मोकळी करून दिली परंतु पंत चावडीची पायरी चढले नाहीत दारातच उभे राहिले ते संतापाना थरथरत था होते सर्वत्र निशब्दता निर्माण झाली पंत बोलले नव्हे जवळजवळ ओरडले त्यांचा राग शिगेला पोचला होता लोक प्रांताच्या तोंडाकडे पाहू लागले पंत म्हणाले साहेब काय आरमला आहे आम्ही गुरे गुन्हेगारांना अटक केली आहे प्रांत गंभीरपणे कैद्यांची नावे नोंदीत उतरला आणि पंत एक पाय वरच्या पायावर ठेवीत म्हणाले आम्ही गावचे सरकारी नोकर आहोत हे मान्य आहे का आपणाला हो मान्य आहे मग आम्हासनं विचारता ही धडपकड का केलीत विष्णूपंतांनी कामगारांचा नियम पुढं केला त्यांचा सोर वाढता निघाला आणि प्रांतही चिल्ला तो गुरकला तसा आम्हाला अधिकार आहे आणि त्यांनी तर माळवाडींचा त्या मटकऱ्याला धडधडीत लुटला आहे परंतु त्याला काय पुरावा आहे पंतांनी पुराव्याची मागणी करून त्यांच्याकडे रोखून पाहिलं तेव्हा चटकन प्रांत म्हणाला मटकऱ्याच्या धान्याच्या मागं या गावच्या सीमेपर्यंत आला असून ह्या लोकांच्या घरात पुष्कळ भाकरी सापडली आहे असं म्हणून प्रांतसाहेबांना आपलं बोट त्या सर्व लोकांच्या रोखानं फिरवलं हे शब्द प्रांतानं सभ्यतापूर्ण आणि स्पष्टपणे उच्चारले परंतु विष्णुपंत खळबळून गरजले मग मला का अटक करत नाहीत तुम्ही कारण तो माग माझ्याही गावाला भिडला असून माझ्याही घरी तुम्हाला या छणी भाकरी सापडेल हातापायांची आग झाल्याप्रमाणे चुळबुळत पंतांनी चौफेर दृष्टी फेकली तेव्हा लोकांच्या नजरा फक्त पण त्यांच्यावर स्थिरावली मग तुम्हाला काय म्हणायचं आहे प्रांत कपाळावर आठ्या आणीत म्हणाला स्पष्ट बोला ना पंत मग ऐका तर पंत निर्भीडपणे सर्व लोकांना उद्देशून बोलण्यागत बोलू लागले साहेब हा माझा गाव दुष्काळानं चिरडून काढला असून इथं माणसं माती खाऊन जगण्याचा प्रयत्न करीत आहेत त्यातच साथीच्या रोगानं आक्रमण करून इथं घरच्या घरं बसवली आहेत इथं मांग महार कुत्र्यांच्या मोतीनं मरत आहेत हे सर्व मी तुम्हाला कळवलं होतं की नाही खरं आहे पुढं बोला प्रांत बाबरखानाकडे खानाकडे पाहत म्हणाला मग मला उत्तर का दिलं नाही पंतांनी कडाडून विचारलं उत्तर दिलं नाही याचा अर्थ असा नव्हे की लोकांनी अराजकता माजवावी कायदा हाती घ्यावा एखाद्याला लुटावं हे सर्व आम्हाला मान्य नाही प्रांतानं नाक फेंदारलं त्याचा चेहरा लालबंद झाला मग काय मान्य आहे पंत ही लाले लाल होऊन म्हणाले लोकांनी कुत्र्यांच्या मोतीनं मरावं त्यांनी तीन वाटेची माती खावी दहाच्या ऐवजी विसांनी एका गोरीत गाडावून घ्यावे हे मला मान्य नाही सरकार मग काय मान्य आहे तुम्हाला प्रांत पाय आपटीत खेकसला त्याने चावडी डोकीवर घेतली तो पंतावर बोट रोखून म्हणाला काय तुम्हाला लुटालूट मान्य आहे बेबंदशाही मान्य आहे याला उत्तर होय पंत गंभीरपणे उद्गारले ठीक करा लुटालूट लुटा, लुटा, आम्ही आरोपींना घेऊन आताच साताऱ्याला जातो प्रांत डोळे अंकुचित करून म्हणाला आणि मग पंतही त्याला त्या तालात म्हणाले ठीक खुशाल जा आपण लवकरच परत या का कशाला प्रांत गोंधळला मला विष्णुपंताला अटक करायला पंतांनी निर्वाणीचं सांगून टाकलं म्हणजे तुम्ही तुम्ही स्वतः लुटालूट करणार प्रांतानं चमकून विचारलं पंतांनी उप उपरण्यानं कंबर बांधली प्रांतावर आपली जळजळीत जर नजर रोखली आणि मान उंचावून उन उत्तर दिलं साहेब जर दुष्काळाचा आणि साथीचा बंदोबस्त झाला नाही तर प्रत्येक माणसाला कुत्र्याच्या मोतीनं मरावं लागेल किंवा लुटारू होऊन काही दिवस जगावं लागेल आणि मी कुत्र्याच्या मोतीनं मरणार नाही मरणारा माणूस नाही साहेब विष्णू पंतांच्या त्या कडक बोलण्यानं प्रांत रडकुंडीला आला तो नरमाईनं म्हणाला मग आम्ही काय करावं म्हणता तुम्ही सरकार आहात हा दुष्काळ निवारा पंत निर्भान होऊन म्हणाले लोकांना मरणाच्या दाडेतून वाचवा नाही तर हा मराठा माणूस मरत मरत तुम्हाला मारीत मारीत मरेल हे विसरू नका पंत बोलत होते लोक ऐकत होते आपणच साहेबाशी बोलत आहोत असं प्रत्येकाला वाटत होतं प्रांत निरुत्तर झाला आहे हे लक्षात येताच पंतांनी पुन्हा कोपर खळ्या द्यायला सुरुवात केली साहेब हे लोक मढी नसून जिवंत माणसं आहेत जो बैल चुचकारून चालत नाही त्याला प परणी टोचून पळायला लावणारे हे लोक आहेत तलवार ह्यांच्यावर काबू करू शकत नाही कारण तलवारी ह्यांनी फार चालवल्या आहेत हे एकूण प्रांत चिन्हऐवजी एकदम हसला आणि आणि नम्र स्वरात म्हणाला आणि तुमचं वयनी दर्जा विचारात घेतला नाही याबद्दल राग मानू नका आम्ही हा दुष्काळ निवारण्याची शिकस्त करू आणि आम्ही सर्व आरोपींना मुक्त करतो प्रांताना असं म्हणताच पोलीस पुढं सरसावले सर्वांच्या हातातील बेड्या निखळल्या त्याबरोबर छना चावडी पुढील ते अंगण हाश्यानं आणि आनंदानं भरलं पंत चावडीची पायरी चढून आत गेले आणि प्रांता शेजारी खुर्चीवर शांतपणे बसले फिराच्या बेड्या निघताच त्यांना पंतांच्या पायावर मुरखंड दिली शंकरराव पाटलांना आपली पल्लेदार मिशी नकळत कुरवाळली माणूस असावा तर पंथासारखा असावा अशा कौतुकपूर्ण नजरेनं उभा गाव पंथाकडे पाहत होता थोड्याच वेळात प्रांताचं बिराड साताऱ्याच्या वाटेला लागला आणि पंतांनी मांगा महाराजच्या बेड्या तोडल्या का असं म्हणत लोक घरोघर गेले परंतु आठव्याच दिवशी गावात खळबळ माजली उभा गाव चकित झाला कारण एकदम साताऱ्याहून दोन हुकूम चावडीत येऊन थडकले होते त्यापैकी एक हुकमानं शंकरराव पाटलाची बडतर्फी झाली होती आणि दुसऱ्यानं शंकररावाच्या रावसाहेब राव या नव्या पाटलाची नेमणूक केल्याचं जाहीर केलं होतं ही बातमी कळताच गावात चिंतेचं वातावरण निर्माण झालं एक करता दयाळून दिलदार पाटील सरकारनं कमी केला याबद्दल गाव चरफडला नवा रावसाहेब पाटीलकीवर येण्यात शिगावच्या खोताचा हात नक्की असावा असं जोतो म्हणू लागला खोतानं सरकारात रस बदली करून आपल्या जावयाला पाटीलकी दिली असावी असा सर्वांचा कयास झाला आणि ज्या दिवसापासून रावसाहेब कामावर रुजू झाला त्या दिवसापासून चावडीला वाघाच्या गुहेचं स्वरूप प्राप्त झालं विष्णुपंतांना पंतांना ती नेमणूक मुळीच मान्य नव्हती त्यामुळं त्यांनी नव्या पाटलाला धारेवर धरलं होतं चावडी तर आग धुमसत होती रावसाहेबावर झडप घेण्यासाठी पंत दबा धरून जणू बसले होते ते जाणून होते की शंकररावाची बडथर्फी हा एक सरकारी डाव आहे आता लवकरच मांग महारावर नवं संकट नक्कीच येणार आणि ते खरंही होतं रावसाहेब कामावर रुजो होताच त्यानं डोकीचं पागुटं फिरवलं हातात फरशी कुराड घेतली आणि आळीची दांडगी पोरं बरोबर घेऊन तो गावालाच दाबू लागला आता शंकररावाचं राज इसरा आता रावसाहेब पाटील हाय नीटवागा असं तो उघड उघड बोलू लागला त्यानं फकीरासह कित्येकावर करडी कमान धरली रावसाहेब गावचा पोलीस पाटील होऊन एक महिना झाला होता सूर्य वरती पळत होता उन्हातली प्रखरता नरम होत होती रावसाहेब चावडीत बसता होता पलीकडे पंत शांतपणे आपलं काम करीत होते पाटलाच्या सभोवती बसलेली त्याची मंडळी चकाट्या पिटीत होती खिदळत होती, होती। ज्यांना जाधव पाटलाच्या समोर बसला होता तो गांजा ओढून तर्र झाला होता त्याच्या डोळ्याची पापणी लागत नव्हती त्यानं पान खाल्लं होतं आणि तो बसल्या जागेवरून आपल्या दोन बोटांची कातर तोंडाला लावून पानाची पिचकारी दूर रस्त्यावर झुकारीत होता चार दिवसापूर्वी पहिल्यानं नांदाय आलेल्या आपल्या बायकोच्या गुणाचं स्वरूपाचं वर्णन करीत होता जाधवाची बायको देखणी आहे असा गावाचा गवगवा झाला होता तो पाटलानंही ऐकला होता म्हणूनच पाटील कानात जीवानून जाण्याच्या बाता ऐकत होता बोलता बोलता पंथाकडं चोरट्या नजरेनं पाहत दबक्या आवाजात जाण्या म्हणाला पाटील एवढी देखणी बायको मला मिळेल असं वाटलं नव्हतं पर देवानंच मला ही केळीच्या खुटावानी बायको दिली बघा त्याचं झालं असं रावसाहेब पाटील रंगात येऊन म्हणाला त्या येळी देवाने बी गांजा ओढला होता म्हणून तो केळीचा खुटा बाबळीच्या खोडाच्या गळ्यात बांधला बघ असं म्हणून पाटील पोट धरून हसला त्याबरोबर सर्वच मंडळींनी चावळी त्या त्यासरशी पंताच्या कपाळाची शिरस आणली आणि ते वळून चिडक्या आवाजात म्हणाले पाटील ही चावडी आहे चौहाटा नव्हे हे ऐकून हसणारा पाटील एकदम आचकला त्याचा चेहरा खरकण उतरला पण लगेच त्याच्याही कपाळावर आटी उमटली आणि तो डोळे वटारून म्हणाला आणि पंत मी पाटील आहे डोंबारी नवं मग डोंबाऱ्यासारखं वागणं बंद करा पंतांनी पुन्हा दणका दिला आणि पाटलही पिसाड झाला तो महान उंचावून पंथाकडे पाहात म्हणाला आम्ही कसंबी वागू तुम्ही आमासनी सांगू नका सा ते कसंबी वागणं घरात पंत पुढे पाहत काम करीत उतरले देऊळ चावडी धर्मशाळा हे ज्याला कळत नाही त्यांना पाटीलकीचे हौस धरू नये हो तुम्ही आमासने शिकवू नका पाटील तावात येऊन म्हणाला मी हौसेनं पाटील झालो नाही हक्कानं ना, मग पाटलासारखं वागा पंत गुरकले पर तुम्ही मला दाब देणार कोण पाटील गुडघे मेटी येऊन बोलला आणि पंत म्हणाले मी विष्णुपंत कुलकर्णी आहे नीट वागा नाहीतर मी तुम्हाला चार दिवसात सरळ करीन पाटील किची धुंद चढू देऊ नका हा गलबला ऐकून पेटीतील लोक चावडी जमले लोकांनी पाटलाला विचारलं पाटील काय भानगडा ही इचारा त्या पंतसनीच असं म्हणून पाटलानं मान फिरवले आणि पंत म्हणाले हे पाटील ह्या चावडीची कुंडणखाना करू पाहत आहेत एवढ्यात साताराचा खास पोलीस एक नवा हुकूम घेऊन चावडीत आला आणि पहिला वाद बाजूला सरला पंतांनी तो हुकूम वाचून पाटलाकडे फेकला त्या हुकमानं वयात आलेल्या सर्व मांगांना आणि गावातील इतर गुन्हेगारांना तीन वेळ हजेरी लावण्याचा अधिकार पोलीस पाटील आणि कुलकर्णी यांना दिला होता तो हो हु, तो हुकूम हातात पडताच रावसाहेब पाटलाने ताडकन उडीच मारली उशीर चावडीच्या खांबाला टेकून ऐकत बसलेल्या रामोशाला पाटील म्हणाला एले लका रामोशा पेंगत काय बसलायस पळ सारी मांग मोहार मार घालून ये चल त्याबरोबर रामोशी पटकन सावरीत मांगवाड्याकडे निघाला पाटलानं विजय मुद्रेनं वळून पंताकडे पाहिलं तेव्हा ते किंचित खिन्न झालेले दिसले त्यांच्याकडे पाहत पाहतच पाटील पुन्हा ओरडला ए रामशाह येताना त्या ताहण्या महारा महाराला बियान